shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेपासून हा पंधरा दिवसाचा पितृपक्षाचा काळ सुरू होतो. या दरम्यान आपल्या पूर्वजांच्या, पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी त्यांचे श्राद्ध तर्पण आपण करत असतो. अशी मान्यता आहे की या पितृपक्षातील काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येतात, त्यामुळे त्यांच्या निधन झालेल्या तिथीनुसार त्यांचे श्राद्ध करत त्यांच्या शांतीसाठी विविध धार्मिक कार्य केली जातात. याच पितृपक्षातील एक तिथी म्हणजे अविधवा नवमी. अतिशय महत्त्वाची तिथी म्हणून हा दिवस ओळखला जातो. या दिवशी सौभाग्यवती निधन झालेल्या महिलांचे श्राद्ध करण्याची पद्धत आहे. यंदा पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अविधवा नवमी आहे, जिला आपण अहेव नवमी किंवा मातृनवमी या नावाने सुद्धा ओळखतो. अविधवा नवमी ही भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या नवव्या तिथीला येते. या दिवशी मरण पावलेली आई, सुना आणि परिवारातील इतर विवाहित महिला ज्या सवाष्ण म्हणून मरण पावलेल्या आहेत त्या महिलांसाठी पिंडदान केले जाते. याला मातृनवमी श्राद्ध म्हणतात. याला नवमी श्राद्ध किंवा अविधवा श्राद्ध असंही म्हणतात. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते तिच्या शांतीसाठी केलेल्या श्राद्धाला अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. आज या व्हिडिओमध्ये अविधवा नवमीचे श्राद्ध किंवा अहेव नवमीचे श्राद्ध कोणी कसे करावे याबद्दलची माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अहेव नवमी किंवा अविधवा नवमी जी आहे ती का साजरी करावी? तर पहा, संसार अर्ध्यावर सोडून जाणाऱ्या ज्या स्त्रिया मध्येच मरण पावतात अशा स्त्रिया ज्यांच्या अपूर्ण इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी यातच अडकून राहतात. गेलेल्या स्त्रीचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असते. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या शास्त्रात आणि धर्मात दाखवला आहे. या दिवशी आपण दिवंगत सवाष्ण स्त्रियांचे श्राद्ध केल्याने आशीर्वाद प्राप्त होतो. जमल्यास पितृपक्षातील मातृनवमीच्या दिवशी तुम्ही हे श्राद्ध आवर्जून घालावं. तर पहा, अविधवा नवमीचं जे श्राद्ध आहे, जी स्त्री कुंकू लावून देवाघरी गेले म्हणजे जी सवाष्ण म्हणून वारलेली आहे अशा स्त्रियांसाठी नवमी तिथीला हे श्राद्धविधी केले जातात. पण तिचा पती जिवंत आहे, त्याचबरोबर ती स्त्री पतीच्या आधी वारलेली आहे, पती त्यानंतर वारलेला आहे, तरी देखील तुम्हाला नवमीच्या दिवशी त्या स्त्रीचं श्राद्धविधी हे करावं लागतं, कारण ती स्त्री सवाष्ण म्हणून वारलेली आहे. म्हणूनच त्या स्त्रीचं जे श्राद्ध आहे नवमीच्या दिवशी वेगळं तुम्हाला करावं लागतं आणि ज्या दिवशी त्या स्त्रीचा पती वारलेला आहे त्या दिवशी म्हणजे त्या तिथीला तिच्या पतीचं श्राद्ध हे घालावं लागतं. म्हणजे दोन वेगवेगळ्या तिथींवरती तुम्हाला पितृपक्षामध्ये श्राद्धविधी हे करावे लागतात. आता जर तुमचे आईवडील गेलेले आहेत, आई आधी गेलेली आहे, वडील नंतर गेलेले आहेत, तरी देखील तुम्हाला आयोनवमीच्या दिवशी आईला जेवू घालावं लागेल आणि वडिलांच्या श्राद्धतिथीच्या दिवशी वडिलांना जेवू घालावं लागेल. पण जी स्त्री पतीच्या नंतर मरण पावलेली आहे, म्हणजे विधवा मरण गेलेली आहे, ती स्त्री जी आहे ती पतीच्या श्राद्धाच्या दिवशी जेवायला येते असं म्हणतात. म्हणून तिचं वेगळं श्राद्धविधी करण्याची गरज नाही. ज्या दिवशी तिच्या पतीची श्राद्धविधी आहे त्याच दिवशी मग तीही जेवायला येते. त्यामुळे एकाच दिवशी पती पत्नी दोघंही आपल्या घरी येऊन जेवण हे करत असतात. पण अविधवा नवमीच्या बाबतीत असं नाही, कारण ती स्त्री सवाष्ण गेलेली आहे, त्यामुळे नवमीच्या दिवशी तुम्हाला तिचं श्राद्ध हे घालावं लागेल. आता सवाष्ण स्त्रीला मरण प्राप्त झाल्यानंतर तिच्यासाठी हे श्राद्ध कोणी घालावं? तर सवाष्ण स्त्रीला मरण प्राप्त झाल्यानंतर तिच्यासाठी तिच्या मुलांनी किंवा तिच्या पतीने पितृपक्षातील नवमीस पार्वणा विधीने अविधवा नवमी श्राद्ध करण्याबद्दल आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. सवाष्ण म्हणून मरण आल्यानंतर त्या स्त्रीची गणना सधवा म्हणून होते. तिच्या पतीचे निधन झाल्यानंतर देखील ती सधवाच असते. सवाष्ण स्त्रीचे निधन झाल्यानंतर पितृपक्षातील अविधवा नवमी तिथीला तिचे श्राद्ध तिचा पती अथवा तिचा मुलगा करू शकतात. मुलाची मुंज झालेली नसली तरी त्याला हे श्राद्ध करण्याचा अधिकार दिला आहे. पतीच्या निधनानंतर मुलं हे श्राद्ध करू शकतात, तर मुलांच्या निधनानंतर त्यांच्या मुलाला आपल्या आजीचे श्राद्ध केले नाही तरी चालते. अविधवा नवमीच्या दिवशी श्राद्धविधी कसे करावेत? तर पहा, अहेव नवमीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची. त्यानंतर स्वच्छ स्नान करून आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला अहेव नवमीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. हे अर्घ्य देण्यासाठी एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि ते जल जे आहे ते सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. असं नाही की तुम्ही देव तसेच ठेवलेले आहेत आणि घरामध्ये श्राद्धविधी वगैरे करताय, तर ही चूक आपल्याला करायची नाही. देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीला देखील अहेव नवमीच्या दिवशी जल अर्पण करायचं. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर श्राद्धाच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. अविधवा नवमीच्या दिवशी घरी श्राद्धाच्या नैवेद्याच्या सर्व परंपरा आणि रीतीनुसार स्वयंपाक करावा. गेलेल्या व्यक्तीच्या आवडीच्या पदार्थांचा देखील यामध्ये समावेश असावा.
अविधवा नवमीचं श्राद्ध असेल किंवा इतर कोणत्याही मृत पूर्वजाचं श्राद्धविधी असेल तर ते दुपारी बाराच्या नंतरच केलं जातं. त्यामुळे दुपारी बाराच्या सुमारास तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला घरी बोलावू शकता आणि त्याच्या हातून सोपस्कार रीतीने श्राद्धविधी, पिंडदान, तर्पण इत्यादी विधी करून घेऊ शकता. जर तुम्हाला घरच्या घरी श्राद्धविधी करता येत असतील तर उत्तमच आहे, तुम्ही स्वतः देखील करू शकता. म्हणजेच मुलगा किंवा पतीने त्याच्या आईसाठी हे श्राद्धविधी घरच्या घरी करावेत किंवा तुम्ही ब्राह्मणाकडून हे श्राद्ध जे आहे ते करून घेऊ शकता. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या नावाने आपण एकतरी पितर घरी जेवायला बोलवत असतो. त्याचप्रमाणे अविधवा नवमीच्या दिवशी म्हणजे जी स्त्री कुंकू लावून देवे देवाघरी गेलेली आहे अशा स्त्रीसाठी घरी कोणाला जेवायला बोलवायचं आहे, तर या दिवशी तुम्हाला एखादी सवाष्ण स्त्री जेवू घालायची आहे. कारण ती स्त्री सवाष्ण गेली होती म्हणून तिच्यासाठी जेवणाला आमंत्रित करत असताना समोरची स्त्री देखील सवाष्ण असावी. मग ती तुमची नातेवाईक असू शकते, जवळची मैत्रीण असू शकते. तुम्ही कोणालाही यथाशक्ती जेवायला बोलवायचं आहे. आता शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी कोणी पितृपक्षामध्ये जेवायला सहसा जात नाही, पण गावाकडे काय होतं की पितर म्हणून जेवायला कोणी आमंत्रण दिलं असेल तर ते नाकारत नाहीत, ते तिथे जेवायला जातात. अविधवा नवमीच्या दिवशी देखील सवाष्ण स्त्रिया आवर्जून तिथे जेवायला जातात, कारण त्या स्त्रीला सवाष्ण म्हणून मरण आलेलं असतं, कुंकू लावून ती देवाघरी गेलेली असते, त्यामुळे अशा घरी जेवण करणं त्या सौभाग्याचं मानतात, म्हणून ते तिथे आवर्जून जातात. पण आता शहरात जर तुम्हाला कोणी मिळालं नाही तर अशा वेळेस मग तुम्ही काय करायचे हे देखील मी पुढे शेअर करते. पण पहा, श्राद्धविधीचा जो नैवेद्य असतो तो प्रसादा स्वरूप असतो, तो ग्रहण केल्याने आपल्याला कोणतेही दोष लागत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही पितृपक्षामध्ये जर कोणी आमंत्रण दिलं तर जेवायला जाऊ शकता. आता अविधवा नवमीच्या दिवशी ज्या स्त्रीला आपण घरी आमंत्रित केलेलं आहे तिचा आपल्याला यथाशक्ती मान सन्मान करायचा आहे. अविधवा नवमीच्या दिवशी त्या स्त्रीचे तुम्ही पाय धुवायचे आहेत. त्यानंतर श्राद्धविधीचे सर्व कर्म पार पाडल्यानंतर मग आपल्याला त्या स्त्रीला सर्वप्रथम जेवू घालायचे आहे, त्यानंतर घरातील इतर सदस्यांनी जेवायचे. आता जेवणाच्या ताटामध्ये सर्व पदार्थ असावेत जे आपण पितृपक्षाच्या श्राद्धासाठी बनवलेले होते, तसेच पदार्थ त्या स्त्रीच्या ताटामध्ये आपल्याला वाढायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला तिच्या कपाळी कुंकू लावायचं आहे, तिला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तिला जेवायला सांगायचं आहे. ती जेवल्यानंतर घरातील इतर सदस्यांनी घास हा घ्यायचा आहे. सवाष्ण स्त्रीचं जेवण झाल्यानंतर तिचा यथाशक्ती तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. हा मान सन्मान करत असताना तिची तुम्ही खणा नारळाने ओटी भरू शकता किंवा तुम्ही एखादी नवी कोरी साडी देखील तिला देऊ शकता, ज्यामध्ये ओटीचं सर्व साहित्य असावं, म्हणजे साडी, दक्षिणा आणि इतर सौभाग्य अलंकार आणि भेट देऊन तिची पाठवणी करायची आहे.
या दिवशी तुम्ही सवाष्ण स्त्रीला जेवू घालणे अत्यंत लाभदायक ठरते. यामुळे अविधवा नवमीच्या दिवशी तुमच्या घरातील जी सवाष्ण स्त्री मरण पावलेली आहे ती तृप्त होते आणि तुम्हाला भरभरून असे आशीर्वाद देते. बघा, अविधवा नवमीचं श्राद्ध न केल्याने देखील तुम्हाला अनेक पितृदोषाचा सामना हा करावा लागतो. जसं की तुमच्या कामामध्ये अनेक अडचणी येतात, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, तुमच्या घराची प्रगती होत नाही, कुटुंबातील मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाही, अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही काही दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाही, यासारखे दोष जे आहेत ते पितृदोषाची लक्षणं आहेत. त्यामुळे जर तुम्ही असं श्राद्धविधी पितृपक्षामध्ये करत नसाल तर नक्कीच तुम्ही करू शकता. आता शहरामध्ये तुम्हाला हे श्राद्धविधी करायचे आहेत, पण तुम्हाला कोणतीही सवाष्ण स्त्री मिळत नसेल तर अशा वेळेस मग तुम्ही काय करायचं आहे, तर पहा, तुम्ही घरामध्ये एक यज्ञकुंड म्हणजेच हवनकुंड तयार करायचा आहे, ज्यामध्ये शेणाची गौरी, दोन कापराच्या वड्या आणि शुद्ध गाईचं तूप घालून प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर श्राद्धतिथीच्या दिवशी जो काही तुम्ही स्वयंपाक तयार केलेला आहे ते अन्न जे आहे ते थोडं थोडं तुम्हाला त्या हवनामध्ये, म्हणजेच याला अघोरी यज्ञ म्हणतात, अशा यज्ञामध्ये तुम्हाला तुमच्या घरात बनवलेल्या स्वयंपाकाची म्हणजेच नैवेद्य जो आहे त्याची आहुती द्यायची आहे. अगदी थोडं थोडं तुम्ही सगळं घेऊ शकता. त्याचा चुरा करायचा आहे आणि ते चुरा स्वरूप अन्न जे आहे त्या यज्ञकुंडामध्ये त्याची आहुती द्यायची आहे. आणि ही दिलेली आहुती जी आहे, जी स्त्री सवाष्ण म्हणून मरण पावलेली असते तिच्यापर्यंत या यज्ञाद्वारे आपण पोहोचवत असतो. जर शहरात कोणी मिळतच नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही या दिवशी तुमच्या घरातील सवाष्ण स्त्रीला जेवू घालू शकता. आता त्यानंतर तो राहिला प्रश्न ओटी कोणाची भरावी, तर अविधवा नवमीच्या दिवशी तुम्हाला एखादी सवाष्ण स्त्री मिळाली तर तिच्या नावाने तुम्ही त्या स्त्रीची ओटी भरायची आहे, किंवा तुम्ही जवळच असलेल्या मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटी भरायची, हरकत नाही, चालतं. किंवा जे तुम्ही आयोनवमीच्या दिवशी स्वयंपाक तयार केलेला आहे ते ताट तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. असं केल्याने देखील ते अन्न जे आहे ते म्हणजे सौभाग्यवती स्त्रीपर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला अविधवा नवमीचं पुण्य लाभेल. असं देखील तुम्ही करू शकता. पण आता तुम्ही विभक्त राहताय, दोघी जावा आहात, तर मग जाऊबाई तुमच्या श्राद्धविधी करतात तर तुम्ही करणं गरजेचं आहे का? तर दोन चुली झालेल्या असतील तर तुम्ही नक्कीच तुमच्या सासूबाईसाठी तुमच्या राहत्या घरी श्राद्धविधी करू शकता. आणि जर तुम्हाला एकत्र करायचे असेल तर उत्तमच आहे, एकत्र केल्याने देखील तेवढेच आशीर्वाद तुम्हाला लाभतात. पण जर तुम्ही वेगळी चूल करून राहताय, तुम्ही वेगळ्या गावी राहताय, तर तुम्ही वेगळं श्राद्ध घातलेलं कधीही उत्तम आहे. अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. shri swami samarth.